लोकसभेप्रमाणे या vidhansabha निवडणुकीत चिन्हाच्या घोळाने sharadpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा फटका बसला आहे. मतदारांचा तुतारी आणि ट्रॅम्पेट या चिन्हामध्ये गोंधळ उडाल्याचं निकालानंतर समोर आलं. चिन्हाच्या नामसाधर्म्याने sharadpawar गटाचे नऊ उमेदवार पराभूत झाले. विधानसभेला sharadpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने शहाऐंशी जागा लढवल्या होत्या. पैकी दहा उमेदवार निवडून आले आहेत. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पवार गटाला तुतारी वाजवणारा माणूस हे निवडणूक चिन्ह दिले होते. लोकसभा निवडणुकीत ट्रॅम्पेटचे भाषांतर पिपाणी करण्यात आले होते. त्याचा दोन मतदारसंघात पवार गटाला फटका बसला होता. त्यानंतर पक्षाने ट्रॅम्पेट चिन्ह गोठवावे अशी निवडणूक आयोगाकडे मागणी केली होती. आयोगाने ती फेटाळली. लोकसभा निवडणुकीत ट्रॅम्पेट चिन्हाला मिळालेला प्रतिसाद पाहून विधानसभेला अनेक अपक्षांनी ट्रॅम्पेटची मागणी केली होती. तब्बल एकशे त्रेसष्ट मतदारसंघात ट्रॅम्पेट हे चिन्ह देण्यात आले होते. ट्रॅम्पेटमुळे माझा विजय वळसे पाटील. आंबेगाव मतदारसंघातील अटीतटीच्या लढतीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार दिलीप वळसे पाटील निवडून आले. वळसे पाटील यांनी सोमवारी प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना आपल्याला ट्रॅम्पेट चिन्हाने घेतलेल्या मतांचा लाभ झाल्याची कबुली दिली. फटका कुठे बसला? जिंतूर मतदारसंघात sharadpawar गटाचे उमेदवार विजय भांबळे यांचा चार हजार पाचशे चोपन्न मतांनी पराभव झाला. ट्रॅम्पेट चिन्हावर उभ्या असलेल्या विनोद भावळे यांना सात हजार चारशे तीस मते मिळाली. घनसावंगी मतदारसंघातील sharadpawar गटाच्या राजेश टोपेंचा पराभव दोन हजार तीनशे नऊ मतांनी झाला. ट्रॅम्पेट चिन्हाच्या उमेदवाराला चार हजार आठशे तीस मते मिळाली. शहापूरमध्ये राष्ट्रवादीच्या पांडुरंग बरोरा यांचा एक हजार सहाशे बहात्तर मतांनी पराभव झाला. येथे ट्रॅम्पेट चिन्हाच्या उमेदवाराला तीन हजार आठशे ब्याण्णव मते मिळाली. बेलापूरमध्ये राष्ट्रवादीच्या संदीप नाईक यांचा तीनशे सत्याहत्तर मतांनी पराभव झाला. तिथे ट्रॅम्पेट चिन्हावर उभ्या असलेल्या प्रफुल्ल म्हात्रे यांना दोन हजार आठशे साठ मते मिळाली. अणुशक्तीनगर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाहद अहमद यांचा तीन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मतांनी पराभव झाला. येथे ट्रॅम्पेट चिन्हावर उभ्या असलेल्या जयप्रकाश अग्रवाल यांना चार हजार पंच्याहत्तर मते मिळाली. आंबेगाव मतदारसंघात राष्ट्रवादीचे देवदत्त निकम यांचा एक हजार पाचशे तेवीस मतांनी पराभव झाला. तिथे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप वळसे पाटील हे निवडून आले आहेत. येथे देवदत्त शिवाजीराव निकम नावाच्या एका दुसऱ्या उमेदवाराला दोन हजार नऊशे पासष्ट मते मिळाली, ज्याचे निवडणूक चिन्ह आहे ट्रॅम्पेट होते. पारनेर मतदारसंघात राष्ट्रवादीच्या तुतारी चिन्हावर उभ्या असलेल्या राणी लंके यांचा एक हजार पाचशे सव्वीस मतांनी पराभव झाला. तिथे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे काशीनाथ दाते निवडून आले. तर ट्रॅम्पेट चिन्हावर उभ्या असलेल्या सखाराम सारक यांना तीन हजार पाचशे ब्याऐंशी मते मिळाली.